MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
माजी मंत्री अमित देशमुख यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा. MS Marathi news network, Latur प्रतिनिधी MB Maniyar. Latur शहराचे लोकप्रिय आमदार, माजी मंत्री अमित भैया विलासराव देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त MK फाउंडेशनच्या वतीने 21 मार्च 2025 रोजी सकाळी शनिदेव मारुती मंदिर, अण्णा भाऊ साठे चौक येथे श्रीचा अभिषेक करण्यात आली. त्यानंतर माता रमाई स्त्री रुग्णालय येथे महिला रुग्णांना फळे व बिस्किट वाटप करण्यात आले. तसेच सायंकाळी हजरत सुरत शहावली दर्गा येथे चादर अर्पण करण्यात आली. अशा विविध सामाजिक उपक्रमांनी माजी मंत्री अमित भैया विलासराव देशमुख यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती लातूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे शहराध्यक्ष ॲड किरणजी जाधव यांची उपस्थिती होती. तर प्रमुख पाहुणे म्हणून मनपाचे माजी उपमहापौर कैलासजी कांबळे, मागासवर्गीय विभागाचे अध्यक्ष प्रा. प्रवीणजी कांबळे, अल्पसंख्याक विभागाचे अध्यक्ष एड फारुख शेख, पवनजी गायकवाड, यशपालजी कांबळे, अज्ज वागदरे, श्याम गर्जे, हनुमंतजी तांदळे, मुनवरजी शेख हे होते. तसेच या सर्व कार्यक्रमाचे आयोजन ॲड गणेश मधुकर कांबळे यांनी केलं. त्यावेळी या कार्यक्रमास करीमभाई तांबोळी, वसीमभाई मणियार, फारुख शेख, भागेश कांबळे, बब्रुवान गायकवाड, अनिकेत गंडले, समीर सय्यद, आसिफ मणियार, करण गायकवाड, महेश शिंदे, आयुष गंडले, प्रदीप कांबळे, बबन मस्के, स्वप्ननील उघाडे, माजिद शेख, आमिर सय्यद, मुजाहिद सय्यद, करीम सय्यद, समीर पठाण, अज्ज वाघदळे, श्याम गर्जे आदी उपस्थित होते. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.